नमस्कार मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ आता संपली आहे. या निवडणुकीमुळे राज्यभरात राजकीय वातावरण तापले आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस असल्याने काही ठिकाणी वाद पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर या निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढणार असल्याचे सांगितले जात होते, परंतु आता अनपेक्षित आणि धक्कादायक असा ट्विस्ट आला आहे. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता आता मावळली आहे. तशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचे नेते अंकुश काकडे यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात अजित पवार आणि शरद पवार यांच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र न लढता स्वतंत्रपणे ही निवडणूक लढणार आहेत. याच निर्णयाचा एक भाग म्हणून आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाने सत्तर उमेदवारांना पक्षाचा एबी फॉर्म दिला. त्यानंतर या सत्तर उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्जही दाखल केला आहे. दरम्यान पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी पक्षांना थांबवण्यासाठी एकनाथ शिंदे यांची शिवसेना तसेच भाजपा हे दोन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढणार होते. त्यासाठी जागा वाटपावर चर्चा सुरू होती, परंतु ऐनवेळी तोडगा न निघाल्याने आता युतीमधील घटक पक्ष देखील स्वतंत्रपणे निवडणूक लढणार आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेत चांगलीच चुरस रंगणार आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र राष्ट्रवादी यांची युती तुटल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.